गर्भवती महिलेला घेऊन जात असताना 108 रुग्णवाहिका घरात घुसली, सुदैवाने जीवितहानी टळली. नवापूर तालुक्यातील भादवड गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. 108 आपत्कालीन रुग्णवाहिका गर्भवती महिलेला नंदुरबार येथील रुग्णालयात घेऊन जात असताना अचानक रस्त्यावरून थेट एका घरात घुसली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असतानाच सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही बाब दिलासादायक ठरली आहे. ही रुग्णवाहिका विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयातून निघाली होती. मात्र भादवड गावाजवळ आल्यावर अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने वाहनावरील चालकाचा ताबा सुटला आणि अपघात घडला. रुग्णवाहिकेची समोरील काच पूर्णतः फुटलेली असून वाहन बाजूला खोल जागेत अडकले आहे, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर घटनास्थळी त्वरित खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील 108 दुसरी रुग्णवाहिका पाठवण्यात आली. त्या रुग्णवाहिकेतून गर्भवती महिलेला तातडीने नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे प्राथमिक माहितीतून समजते. या घटनेनंतर पुन्हा एकदा 108 रुग्णवाहिका व्यवस्थेतील दुरुस्त न होणाऱ्या तांत्रिक बिघाडांच्या प्रश्नांवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. 108 रुग्णवाहिकेच्या नियमित देखभालीविषयी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन मात्र गप्प असल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. 108 सेवा ही आपत्कालीन परिस्थितीत जीव वाचवणारी सेवा आहे. अशा तांत्रिक बिघाडांमुळे जर अपघात झाले तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासन हे प्रश्न टाळून का बसले? या घटनेच्या सखोल चौकशीची मागणी स्थानिकांकडून होत आहे. ज्या यंत्रणेवर सामान्य नागरिक संकटाच्या काळात अवलंबून आहे, तीच जर दुर्लक्ष करत असेल तर अशा घटनांची पुनरावृत्ती थांबणार नाही, हे स्पष्ट दिसून येते. पुन्हा एकदा स्पष्ट झाले की 108ची सेवा तात्काळ आणि सुरक्षित राहण्यासाठी प्रशासनाच्या अधिक जबाबदारीची गरज आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.